सध्या आगामी निवडणुकांच्या अनुषंगानं संभाव्य जागा वाटपावरून राजकीय वर्तुळात अनेक घडामोडी घडत आहे, तर राजकीय नेते देखील सावधपणे प्रतिक्रिया देत आहे. राज्याचे पाणीपुरवठा मंत्री गुलाब पाटील यांनी मुख्यमंत्री जे सांगतील त्या पद्धतीनं कोण लढणार याचा निर्णय होणार असल्याची प्रतिक्रिया दिली. ते नागपुरात बोलत होते. तर आपण यवतमाळ जिल्ह्यातील संत सेवालाल महाराजांच्या दर्शनासाठी जात असून ज्या संतांनी जगण्याची दिशा दिली त्यांच्या दर्शनासाठी आपण जात असल्याचंही ते म्हणाले.
आज संत सेवालाल महाराजांच्या दर्शनाकरता मी या ठिकाणी श्रीकांत शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी जातो आहे. त्या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी जवळपास 550 कोटी रुपये या ठिकाणी दिलेले होते. त्याचाही आढावा आदरणीय भुसे साहेबांच्या माध्यमातून आणि शिंदे साहेबांच्या मार्फत घेण्याकरता मी या ठिकाणी जातो आहे. याच्यामध्ये कुठलंही राजकारण नाही आहे. ज्या संतांनी आम्हाला या ठिकाणी जगण्याची दिशा दिली त्या संतांच्या जयंतीच्या निमित्तानं दर्शन घेण्यासाठी आम्ही हा दौरा आयोजित केलेला आहे. ते आमचं काही नाही आहे, बॉस is always, आमचे मुख्यमंत्री जे सांगतील ते होईल.